नमस्कार, मी प्रज्ञा देशमुख, ठळक वार्तामध्ये आपलं स्वागत आहे. भारत ही धर्मशाळा नाही, निर्वासितांना देश सोडण्याचे आदेश. गृह मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार बेकायदेशीररित्या देशात राहणाऱ्या व्यक्तीच्या विरोधात कारवाई सुरू असून त्यांना त्यांच्या मूळ देशात पाठवण्याची प्रक्रिया गतीने सुरू आहे. यामध्ये विशेषतः रोहिंग्या, बांगलादेशी आणि इतर देशातील नागरिकांचा समावेश आहे, जे भारतात कोणत्याही वैध कागदपत्रांशिवाय राहत आहेत. सरकारने यापूर्वीही स्पष्ट केले होते की भारताच्या दृष्टीने ही गोष्ट अत्यंत गंभीर आहे. भारत हा सहिष्णुतेचा देश आहे, पण याचा अर्थ असा नाही की कोणताही परदेशी नागरिक बेकायदेशीरपणे येथे येऊन राहील आणि आपली जबाबदारी टाळेल, असे गृहराज्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. या कारवाईला मानवाधिकार संघटनांकडून विरोध होतो आहे. मात्र सरकारने म्हटले आहे की देशाच्या कायद्याप्रमाणेच ही पावले उचलली जात असल्याने मानवाधिकारांचे उल्लंघन होणार नाही, याची पूर्ण खबरदारी घेतली जात आहे. भारत सरकारने स्पष्ट केले आहे की भारत देश हा कोणत्याही देशातील नागरिकांसाठी धर्मशाळा नाही. परप्रांतीयांचे लोंढे कायमच भारत देशात येत असतात. बेकायदेशीररित्या वास्तव्यात असलेल्या नागरिकांना देश सोडण्याचे आदेश दिले जात आहेत. तुर्तास इतकंच. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठळक वार्ता.